हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी Swati Pawar माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज आहे नवरात्रीचा लास्ट डे, म्हणजे नवरात्री नवमी पण आहे आज आणि लास्ट कलर म्हणजे जे आपले आता सध्या कलर्स चालू होते तर त्यापैकी आज लास्ट कलर आहे जो की आहे गुलाबी म्हणजे पिंक कलर. तर त्यापैकीच एक साडी मी आज नेसली आहे आणि कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा आणि साडी कशी आहे ते पण कमेंट करून सांगा. आणि बाकीच्या पण माझ्या पिंक कलरमध्ये ज्या पण साड्या आहेत, जितक्या पण आहेत त्यापैकी थोड्याशा साड्या मला तुम्हाला दाखवायच्या आहेत म्हणून हा व्हिडिओ बनवला. तर काल पण एक व्हिडिओ टाकला होता तर ते पण पहा तुम्ही, त्या पण साड्या कशा आहेत ते पण सांगा. आणि जर तुम्हाला माझ्या साडी कलेक्शन सर्व साड्या कलेक्शन पाहायचं असेल ना तर माझ्याकडच्या जेवढ्या साड्या आहेत ना त्या भारी भारी तुम्हाला दाखवल. तर आता तर पिंक कलरच्या साड्या दाखवते, चला.
तर नेहमीप्रमाणे माझ्याकडे आज पण आहे ना, म्हणजे प्रत्येक वेळेस इथून मागचे कलर तर मी दाखवले नाही, पण कालपासून दाखवायला लागले. आणि आज नवमी आहे आणि आज लास्ट कलर आहे म्हणजे गुलाबी, फिकट गुलाबी, डार्क गुलाबी. तर माझ्याकडे जेवढे आहेत ना त्याच्यापैकी मी तुम्हाला कलर दाखवते. चला, तर पहिला कलर आहे पिंकच आहे, पण बोलतात ना कुंकू कलर वगैरे काय काय असतं त्याच्यामध्ये, ते असे पाहू शकता. म्हणजे माझ्याकडे ना एका कलरच्या 4-4 5-5 साड्या आहेत, म्हणजे ऑप्शनला कुठल्या घालायच्या. आता हे बघा, आता हे जर आता डेली यूज नाही होते, आता तुम्ही माझ्या एकाही व्हिडिओमध्ये हिला बघितलं नसेल या साडीला मला वाटतं, कारण की खूप म्हणजे खराब व्हायचं भीती वाटते मला आहे ना. मी साड्याच्या बाबतीत खूप हे आहे, मला साडी खराब झालेली अजिबात आवडत नाही. तर हा एक पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये खूप भरलेला असं डिझाईन आहे आणि काठ पण खूप सुंदर आहेत असे, आणि त्याला ब्ल्यू कलरचा पदर आहे, पदर ब्ल्यू कलरचा आहे असा, आणि ब्लाऊज पण खूप मस्त आहे. ते ब्लाऊजचं कलेक्शन एका दिवशी दाखवलं मी. तर ही अशी आहे एक पिंकमध्ये, तर ही आहे. तर आता दुसरी दाखवते तुम्हाला. ही कॅच करा. सेकंड नंबरची ही साडी मला खूप आवडती. 3500 रुपयाची साडी आहे, माझ्या माहेरी घेतलेली आहे लग्नाच्या, म्हणजे कुंकाचीच म्हणे, म्हणजे कुंकू असतं ना त्याच्यासाठी घेतलेली आहे. पण झालं असं की जी साखरपुड्याची साडी होती त्याच्यावरच कुंकू सुपारी काय असतं ते होऊन गेलं, म्हणजे नेसायला झाली नाही, पण घेताना कशी म्हणून घेतली होती. आणि हा पण पिंकच कलर आहे. तर हे बघा अशी खूप भरलेलं आहे डिझाईन, वर्क खूप आहे त्याच्यामध्ये, म्हणून ही काय डेली वापरू शकत नाही, पण त्याचं ना वर्क खूप छान आहे आणि जास्त गुंता होतो त्याचा, ते मणी वगैरे तुटतात ना. तर पल्लू खूप छान आहे याचा, बघू शकता तुम्ही. सगळ्यात जास्त आवडते, खूप छान साडी.
तर आता 3 नंबरची साडी बघू आपण. तर 3 नंबरची साडी जी की मला आर्यनच्या पप्पांनी दिवाळीसाठी घेतली होती, मला वाटतं 4-5 2021, सॉरी 2022ला. हा, तर ही साडी आहे, ही प्रॉपर पिंक कलरची साडी, ठीक आहे. त्याच्यावरती माझे व्हिडिओज पण खूप आहेत. आणि याची म्हणजे ही ना 2500ची आहे आणि नगरमध्येच घेतलेली आहे, पाहू शकता, खूप सुंदर आहे. आणि अशा साड्या आहेत ना खूप महाग असतात. हा एक पिंक आहे. तर बघू रात्री म्हणजे जर बाहेर मी गेले, आज लास्ट दिवस आहे नवरात्रीचा, तर मला वाटतं हीच मस्त नेसल मी, छान वाटेल. हो, तर 4th नंबरची पिंक, ज्याला बेबी पिंक, हे गुलाबी नाहीये, हे पिंक आहे खूप. हे पण आर्यनच्या पप्पानेच आणलेले आहेत.
गुलाबी पिंक एकच असतं.
हा, पिंक म्हणजे इंग्लिश कलर पिंक, <laughs> गुलाबी म्हणजे गावठी गुलाबी. तर हे पण मस्त आहे. याला पोपटी कलरची पल्लू, पोपटी कलरचा पदर आणि पोपटी कलरचाच ब्लाऊज आहे. आणि खूप छान साडी ही पण, ही पण नेसण्यासारखी आहे. म्हणजे आज नेसलं आता दिवसभर अंगावर आहे का नाही आहे अशी आहे. तर हा एक माझ्याकडे आहे ऑप्शन, पाहू शकता. 5 नंबर नाही, तर ही आहे 5 नंबरची. हा, ही गुलाबी आहे आता, एकदम गुलाबी साडी आणि <laughs> गाणं नाही का ते तशी. तर ही माझ्या पुण्याच्या बहिणीने मला, मी तिच्याकडे गेले होते पाहुणी म्हणून, तर तिने मला घेतलेली ही. तर तिच्या चॉईसनीच आणली, पण खूप मस्त आहे, मला खूप आवडते. याच्यावर खूप सारे व्हिडिओ आहेत माझे. तर ब्लाऊज पण खूप सुंदर आहे आणि साडी पण खूप मस्त आहे. आणि त्याला असे मस्त गोंडे आहेत ना, त्याच्यामुळे ते अजूनच छान वाटतं. मला गोंड्याचं कुठली पण साडी असली ना मला गोंड्याची, मला खूप आवडते. तर त्याला असे गोंडे येतात, खूप सुंदर दिसते ही पण साडी. आता 6 नंबरची साडी आहे, जे की रोज तुम्ही पाहता माझ्या व्हिडिओजमध्ये. आणि ती एवढी मस्त आहे ना, अशी अशी अंगावर घेऊन झोपावं तिला. तर ही माझ्या मम्मीची साडी, मी चोरली अक्षरशः. 700-750 रुपये साडी आहे, तिची साडी आहे. आणि तिच्याकडे जेव्हा मला ही दिसली ना तेव्हापासून माझ्याजवळ आहे. आणि मी एवढी वापरली नाही ना की आता हिच्यात काही राहिलं नाही. तर मी आता हीच नेसणार आहे आज दिवसभर. खूप सुंदर आहे. काही साड्यांची नावं मला कळत नाही जास्त, साड्यांची नावं काहीतरी असतं त्याला, दूधमलाई वगैरे वगैरे काहीतरी म्हणतात त्याला, मला एवढं येत नाही. पण खूप मस्त आहे, सॉफ्ट सॉफ्ट. आणि याच्यावर तुम्ही खूप सारे व्हिडिओज बघितलेत आणि आज पण हीच मी नेसणार आहे. तर हा एक ऑप्शन आहे माझ्याकडे मस्त मस्त.
आणि 7 नंबरची लास्ट साडी. लास्ट नाही, अजून पिंक आहेत पण एवढं दाखवायला आता.
जेलमधल्या बायाची साडी.
<laughs> हा?
जेलमधल्या बायाची साडी.
हा, ही जेलमधली बाहेर साडी आर्यन म्हणतो. हे पण प्रॉपर पिंक आहे, ब्ल्यू कलर, म्हणजे याच्या ब्ल्यू कलरचं ब्लाऊज आहे माझं, ते खूप सुंदर दिसतं. मला वाटतं ही नेसावी आता की ही नेसावी, आता ही हातात आली तर वाटतं तेच नेसावी, तर पाहू असे. तर हा एक ऑप्शन आहे. आणि एवढ्या सातच नाही, गुलाबी खूप येतात म्हणजे, पण आता जेवढ्या कपाटात होत्या तेवढ्या दाखवल्या, बाकीच्या बेडमध्ये आहेत त्या नाही काढल्या उचकायला. म्हटलं गादी आता अजून हलवायची नाही ना, गादी आपण दसऱ्यापर्यंत तिला हे नाही करत ना, उचलत नाही ना गादीला. मग त्या गादीच्या खाली पण गुलाबी कलरच्या खूप साड्या सापडतील. तर लास्ट ही साडी जेवढ्या मला कपाटात सापडले पिंक त्यापैकी. कसं वाटलं तुम्हाला माझं पिंक कलरच्या साडीचं कलेक्शन नक्की कमेंट करून सांगा.